नमस्कार मित्रांनो, तर हे बघा आपण अ, पाच सहा झाड आहेत आपले, सात आठ झाड आहेत आपल्याकडे आंबे जे आपण लॉकडाऊनमध्ये लागले लावलेले होते. तर मस्त ह्या वर्षी आंबे लागलेले आहेत. तर आता आपण अ, काढून घेऊ आता आंबे, आणि आंबे काढून पिकू घालायचे असते. तर ही पहिला बहार असल्यामुळं आपण हे आंबे उजवण्यासाठी ह्याचा रस करतो आणि आपल्या नातेवाईकांना बोलवतो. तर हे आमंत्रण जे व्हिडिओ बघायला येतं आपलं त्यांच्यासाठी पण आहे. आता हे आम्ही आंबे काढायलेले व्हिडिओ दाखवतो तुम्हाला. तर बघा आता चालू करतो आम्ही.
आई तोडा की आंबे तिकडले.
अगं मला यायला का बघ या हाताला तोड के जरा आबाळावाले उठायच की हाय का बघ बरं.
आवाज तोडायचे असते तर ही का हाय बघा बरं, ही का हाय बघा बरं.
कशाचं तोडायचं तुला लय इसाळ येत आहे माझाच हे. मी हाय बारकी खुजी हाय ना आपण उचाय तरी बी उगाचच माझ्यावर घेंगसती या रिकामच.
हे धरा मी तोडते. तोडायचे असते तर वरी टाका
कशा तोडायचे मला यायला का बघ आबाळाला हाय का आगासाला आंबे हाय का?
खालचे खालचे तोडा की मग मी एकटीच तोडू का?
थोड्या थोड्याला दुखी येत आहे बाय तुला कामाचं.
मी एकटीच तोडायले होती धरा बरं बघा.
तोड मग आता मी उचा असते तर मी बी घेतली असते की मग आबाळावाने आहेच की.
तोडायले की मग बघा बरं हो का माझ्या हाताला येईना तर.
मग माझाच कसा दुखी येत आहे तुला?
हा, धरा पाडता खाली आंबे
पडले तर आता आवरले तर पग घेईन नसता पडू दे काय करायचे मला तरी.
नीट धरा मग आंबे, नाही तर देताल टाकून खराब होते ना आंबे.
हो जात
सामान तोळा, डोळ्यात उडल चिक.
टोपला देऊ का तुम्हाला?
दे टोपला आणलंय झाकून ठेवलं या.
थांबा टोपला देते. धरा हो का
काढा वरची आणखी वरी शेंडीला इथं.
हा आता इकडे काढा इकडे
माझ्या हाताला येईना किंवा
चढ वरी झाडावर
चढ वरी
होय होय वरी चढायचं असतंय का झाड?
चढ, पण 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 काढा जरा.
कणकणा काढायला लागत आता वरी चढून. आमच्यावानी तरी खुजी आहेच का तू?
हा हाताला येईना तो
नुसतीच हाईट आहे का तुझी? हान उडी जरा,
कशी काढायचे बरं सांगा बरं तुम्ही.
हान उडी. हा मोडशील ती फाटा.
मार एक उडी मार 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 उडी मार.
राहू दे राहू दे, मी काढतो.
पुन्हा काढ.
तोड की पटपट आंबे
अहो तोडायला किंवा
घे ती, तोड पटपट पटपट पट पटपट आंबे.
ह्याला तर लई खाली आंबे लागलेत बघा.
बारकं झाड आहे पण कसे आहेत मग आंबे बारक्या झाडाला.
हम्म आंबे छान लागले.
तोड तिकडे पलीकडे खाय. हो इथे खाय
काय खराब बी झाले तो हो का डाग पडायले तर
धागा पड. हा ते पावसानं होतंय ग, पावसानं दारा पडले.
झाले का हो?
हो इकडे का असेल
झाले काय?
ए अगं तोडा की आंबे,
तोडाच्यात बाबा आवरणा गेले तर हे केवढाला आंबा आहे बघ की हे बघ
एक एक किलोचा आंबा एक आहे.
बाबा. हे बघ माझ्या तर हातात हे बघ बायना हे बघ माझ्या हातातला तर.
हे का किती मोठे आंबे आहेत,
<laughs> बाबा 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 लय आले की रे हे बघ आंबे.
हा पहिलं फळ आहे आपलं मित्रांनो, पहिलं फळ आहे.
बाबा काय आंबा आहे का बाला हाय बाबा असले कसले.
किती मोठे मोठे लागले तो आंबे बी ह्याला. हो का हे बघा इकडे बघा.
एक एक किलोचा आंबा एक एक आहे, एक एक किलोचा.
बाय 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 इकडे बघा हे काय आंबे बाबा.
हे का
हे का टोपलाच भरलं चार आंबे नाही का बाबा.
चार पाच आंब्याचं टोपलं भरलं.
बरं ठुले बाबा हे लोकांना आंबे की र.
सांभाळा लागते तर काढा ते खाली.
अरे लय लेकरा बघ लेकरा पळाले बघ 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 लेकरांना घेऊन गेले बघ आंबा.
जाऊ दे जाऊ दे, खात असते तर.
तोडा आंबे.
बाबा हे बघ हे आंबे आहेत का बाला आहे बघ. बाबा बाबा बाबा.
बघा किती मोठे मोठे आंबे लागले ते झाडाला.
तोडा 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 आंबे.
अगं लावा होता पोसावा बी लागतंय तसाच आहे का माहिती?
मग काय काळजी घेतली नाही का काय आम्ही ह्याची?
लेकरानं माझ्या लावला तसा पोसला तो बघितलाच का आंब्याकडे तरी?
बघा मग ह्यांचं आता.
सगळ्या उन्हाळा भर काम केलं लेकरांना ह्याच्यात माझं. पाट करू करू घागरीनं पाणी टाकले धर, घागरीनं पाणी टाकलं या तवा तोडाली नटू नटू स्वतः स्वतः द्यावं लागतंय पाणी, मग पुन्हा तोडावं लागतंय आंबा.
घागरीनं पाणी टाकलंय, उन्हाळ्या दुष्काळ पडला होता तेव्हा ही बघाय भेटायले तेवढे आंबे. ते बघा पलीकडे आहे तिकडे, पलीकडे तोडा. इकडून जा इकडून.
पिशवी घेऊ का?
हा
पिशवी घ्यायची घ्यायची का पिशवी?
घे की पिशवी जा,
टोपल्यात नाही माहिती आता टोपल्यात आता.
घ्या पिशवी, तोडा पटपट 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 जरा. ए तोड की बायको, का आवरण नाही आंबा,
अहो तोडायले होते. अहो आंबे बी एवढे मोठे आहेत, एका हातात बसतच नाही बघा.
तोड पटपट.
तिला सगळं सांगावं लागतंय रा, तिला पाणी सगळं द्यायला लावावं लागतं.
अगं चला की पटपट, तिकडचे चार पाच झाडं राहिले आणखी तोडायचे आंबे.
अहो चिक लागला की माझ्या गालाला ह्याचा.
लागू दे, काय होत नाही. चला
चला मग तिकडं.
चला चला तोडा, आणखी दोन तीन झाडं राहिले आणखी तोडायचे.
हे आवरा नाही मला घेता का टोपलं? आई घ्या किंवा नुसतं चलायला आता पुढं पुढं.
आणखी दोन तीन टोपले निघते,
मला नाही बाई घेणं होत.
दोन चार टोपले निघतात आणखी.
तू तू एवढी मोठी आहेस की माझ्यासोबत.
मला आवरा नाही की हे.
मग आवरू जा मला चला यायला का नीट
काय झालं?
माहित नाही का तुला? लंगडी सासू आहे ती.
तोडा यायचे पटपट पटपट तोडा.
सोडून थोडं आता मी आता.
दहा वर्षानं एका जागी पडले तुला माहिती नाही.
जा की पुढे जा, तोड आणखी आंबे त्याचे कटकन कटकन.
जय देखील
झाले का?
झाले की दोनच आहेत केला आंबे,
अगं याचे तोडून नेले का मध्ये आहेत काय आणखी?
तोड तोडले तो.
एकच आहे की एवढाच आता.
याच्या तोडून नेले लेकरांनी काय.
काय तीनच आंबे आहेत ह्याला. अरे देवा, झाले आंबे झाले. कोणा.